मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
नागरिक पोलीस संवादासाठी व्हिजिट माय पोलीस स्टेशन उपक्रम, कोनगाव पोलीस स्टेशन व ग्लोबल केअर फाउंडेशनचा पुढाकार. भिवंडी. समुदायाभिमुख पोलिसिंगला चालना देत नागरिकांच्या मनातील शंका, तक्रारी आणि अपेक्षा जाणून घेण्यासाठी कोनगाव पोलीस स्टेशन तथा ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा महत्त्वपूर्ण नागरिक पोलीस संवाद उपक्रम आयोजित करण्यात आला. नागरिकांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधत कायदा सुव्यवस्था, सेवा प्रणाली आणि स्थानिक समस्यांबाबत आपली मते, प्रश्न मांडण्याची संधी या उपक्रमातून मिळाली. या कार्यक्रमाला भिवंडी तालुका DCP शशिकांत बोराटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम म्हस्के, ग्लोबल केअर फाउंडेशन भिवंडीचे coordinator Meraj Ahmad, Shahsur Mohammed, Bhiwandi court student coordinator advocate Ramshankar Singh, nodal officer, Kongaon police station, तसेच कोनगाव ग्रामपंचायत सरपंच सौ रेखा सदाशिव पाटील, ग्रामपंचायत सदस्य, गावातील मान्यवर आणि शाळांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसहभागातून पोलीस व्यवस्थेला बळकटी, DCP बोराटे. कार्यक्रमादरम्यान मार्गदर्शन करताना DCP शशिकांत बोराटे यांनी नागरिकांच्या सहकार्याशिवाय पोलीस प्रशासनाची कार्यक्षमता पूर्णत्वास जाऊ शकत नसल्याचे सांगितले. गावोगावी शांतता, कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करण्यासाठी नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकांच्या समस्या ऐकून त्यावर तातडीने उपाययोजना करणे हाच पोलिसांचा उद्देश आहे, असे ते म्हणाले. नागरिकांसाठी पोलीस स्टेशन खुले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हस्के. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम म्हस्के यांनी नागरिकांशी मुक्त संवाद साधत विविध तक्रारींवर मार्गदर्शन केले. पोलीस स्टेशन हे सर्वसामान्यांसाठी नेहमी खुले आहे. गुन्हे नियंत्रण, वाहतूक शिस्त, महिला सुरक्षा, ऑनलाईन फसवणूक यासारख्या विषयांवर नागरिकांनी निःसंकोचपणे तक्रार द्यावी, असे त्यांनी आवाहन केले. ग्लोबल केअर फाउंडेशनचा उपक्रम प्रशंसनीय. ग्लोबल केअर फाउंडेशनचे कॉर्डिनेटर मेराज अहमद यांनी संस्था आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नातून समाजातील नागरिकांना जागरूक करण्याचे प्रयत्न पुढेही सुरू राहतील, असे सांगितले. विद्यार्थी आणि तरुणांना कायद्याचे भान, सायबर सुरक्षा आणि सामाजिक जबाबदाऱ्या याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. कार्यक्रमात गावातील शाळांमधील विद्यार्थ्यांनीही उत्साहाने भाग घेतला. पोलिसांची कार्यपद्धती, एफ I R नोंदणी प्रक्रिया, सायबर गुन्हे प्रतिबंध, महिला सुरक्षा याविषयी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष माहिती देण्यात आली. नागरिकांनी व्यक्त केला समाधानाचा भाव. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, नागरिक आणि मान्यवर यांनी पोलीस प्रशासनाचे आणि ग्लोबल केअर फाउंडेशनचे स्वागत करत अशा प्रकारच्या उपक्रमातून नागरिकांचा विश्वास अधिक दृढ होत असल्याचे सांगितले.
उपस्थित असलेले सर्व पाहुणे आणि माझ्यासमोर बसले सर्व विद्यार्थी आणि सर्व समाज सामाजिक कार्यकर्ते, मी खरोखर म्हस्के साहेबांचा आभार मानतो. पोलीस स्टेशन हे एक आपल्याचसाठी आहे किंवा आपलंच घर आहे, तिथे आपण कधीही जाऊन येऊ शकतो, अशी एक त्यांनी यंत्रणा तयार केलेली आहे. त्याच्यामुळे कोनगाव पोलीस स्टेशनच्या परिसरातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, जसे आता आपले सिंग सरांनी सांगितलं, इथे कर्णबधीर विद्यालय आहे, कर्ण.
हाँ हाँ, बस लाइक करते जाएंगे, फॉरवर्ड करते जाएंगे और आसानी से पैसे कमाएंगे। खूब पैसे कमाएंगे, खूब पैसे कमाएंगे। ये पैसा, ये पैसा, नहीं कोई इसके जैसा। ये पैसा, हाय रे पैसा, हाय रे पैसा, हाय रे पैसा, पैसा पैसा पैसा।
बड़ा आसान है इनको फंसाना।
और क्या, छोटा मोटा काम बताओ, थोड़े से पैसे अकाउंट में डालो, एक झटके में सारा निकालो।
फिर अकाउंट नंबर मंगवाओ, पैसे के इस लालच से कोई नहीं बच पाएगा।
सबका नंबर आएगा भाई, सबका नंबर आएगा।
ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, ऐसी लालच में तुम ना फंसो जी। अगर फंस भी जाओ तो तुम ना घबराओ, उन्नीस तीस दबाओ, साइबर पुलिस को बताओ, उन्नीस दबाओ, उन्नीस तीस दबाओ। Eight four.
शायद मेरा प्रोफाइल उसे पसंद आया, तभी तो उसका फ्रेंड रिक्वेस्ट मेरे इंस्टा पे आया. उसकी प्यारी बातों पे है दिल अपना आया है, दोस्त बनाकर मैंने उसे सब कुछ बताया है.
इंतजार क्या नाम है मेरा और ये मेरा शिकार है और इसे बर्बाद करने के लिए हमारी पूरी गैंग तैयार है।
उसने दिल मेरा तोड़ा, मुझे कहीं का ना छोड़ा, हाय ब्लैकमेल मुझे किया, हाय कष्ट मुझे दिया. क्या करूं क्या करूं, किसे बताऊं, बस मन करता है मर जाऊं.
रुक रुक रुक, अरे बाबा रुक, याद रखो याद रखो याद रखो, अननोन फ्रेंड रिक्वेस्ट नहीं करनी, एक्सेप्ट नहीं करनी, एक्सेप्ट। जरा सी असावधानी से लोग हुए परेशान, रहो थोड़ा सावधान, रहो थोड़ा सावधान।
साइबर अपराधियों से बचने की अब पूरी तैयारी है. देश की रक्षा और सुरक्षा अब हमारी जिम्मेदारी।
हमारी जिम्मेदारी है, हमारी जिम्मेदारी है। साइबर युग का करो प्रयोग, मगर कुछ भी तुमने गलत किया, फुटप्रिंट तुम्हारा छूट जाएगा, चाहे सब कुछ तुमने डिलीट किया। तकनीकी का सही प्रयोग प्रगति की दिशा दिखाएगा, सत्य के मार्ग से भटक गए तो जीवन में अंधकार ही छा जाएगा। हम सबने ठानी रखेंगे सावधानी, हम सबने ठानी रखेंगे सावधानी। सावधान रहिए, सुरक्षित रहिए, क्योंकि सावधानी ही सुरक्षा है। जय हिंद, जय Maharashtra. Thank you.
इसी के
कोई मुझे बचा लो, जाने कहाँ छुपे हैं ये साइबर ठगी वाले, मेरा कैश वैश सब लूटा।
कैसे लूटा, कैसे लूटा?
एक लॉटरी का मैसेज मोबाइल पर आया था, लिखा था नीचे वाले लिंक को दबाओ, अकाउंट में अपने लाखों पाओ।
लाखों पाओ, लाखों पाओ।
जैसे ही लिंक को दबाया, बैंक बैलेंस सारा लुटाया।
सारा लुटाया, सारा लुटाया। ए जी ओ जी, ए जी ओ जी, लो जी सुनो जी, ऐसी मुसीबत में जब तुम फंसो जी, तो किसी को दबाओ, साइबर पुलिस को बताओ, समझदारी दिखाओ, कोई लिंक ना दबाओ, कोई लिंक ना दबाओ, ना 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 ना। Act three. नया जमाना नया दौर है, सबका अपना स्टाइल है, जिधर भी नजर घुमाओ यारो, सबके हाथों में मोबाइल है। मोबाइल है, मोबाइल है, सबके हाथों में मोबाइल है।
इंटरनेट की इस दुनिया ने ऐसे सबको जकड़ लिया, छूटे सारे रिश्ते नाते, जब से मोबाइल हाथ में पकड़ लिया।
मोबाइल हाथ में पकड़ लिया, मोबाइल हाथ में पकड़ लिया। हाँ तो क्या है इसमें खराबी है हर ताले की चाबी। नया युग जो आया है, साइबर युग कहलाया है। समय में घंटों बचाता है, बस बटन दबाओ काम हो जाता है। बटन दबाओ काम हो जाता है, बटन दबाओ काम हो जाता है। बिल कोई भी बटन दबाओ, स्कूल की फीस बटन दबाओ, बैंक के काम बटन दबाओ, बुकिंग कोई भी बटन दबाओ, बटन दबाओ, बटन दबाओ। घर बैठे तुम बटन दबाओ, सारी दुनिया से जुड़ जाओ, बटन दबाओ, बटन दबाओ, बटन दबाओ। वाह वाह, इस साइबर दुनिया की तो बात ही निराली है। भाई ये जो उजली उजली नजर आती है ना, इनमें भी कई चीजें काली है।
कितना अच्छा होता, हर कोई अच्छा होता, झूठा ना होता कोई, हर सच्चा ही सच्चा होता।
कितना अच्छा होता, कितना अच्छा होता। Act one.
हाय हाय, मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया।
अरे भाई, किसने तुम्हें सताया है? इतनी उदासी इस चेहरे पे क्यों? ये मातम छाया
अरे एक फोन था मुझे आया, फोन पर कोई फरमाया।
क्या फरमाया, क्या फरमाया?
अरे बोला बैंक से बोल रहा हूँ, अकाउंट तुम्हारा ब्लॉक हुआ है, पेमेंट सारे रुके पड़े हैं, जल्दी करो जल्दी करो, के वाई सी अपडेट कराओ, ओ टी पी तुम अपना बताओ, अपना अकाउंट नंबर बताओ, इन सारी मुसीबतों से छुटकारा पाओ।
फिर क्या हुआ?
अरे जैसे ही उसे सब बताया, बैंक बैलेंस सारा लुटाया।
सारा लुटाया, सारा लुटाया। ए जी ओ जी, ए जी ओ जी, लो जी सुनो जी, बिन जाने बिन समझे ना किसी को दो जी, के वाई सी ना ओ टी पी नंबर, ना आधार नंबर, ना अकाउंट नंबर,
सर्व मान्यवर, कोनगाव पोलीस ठाण्याचे इन्चार्ज आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेतारामजी म्हस्के साहेब आणि येथे जमलेले कोनगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिक, आत्ताचे आपण हे पथनाट्य पाहिलं. आत्ता जे मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर जी लूटमार आपली होते त्या लूटमारीविषयी कसे आपण लुटले जातो, आमिषाला बळी पडतो, तर त्याच्यावर हे जे आत्ता एक पथनाट्य या विद्यार्थ्यांनी सादर केलं याच्यावरून आपल्या लक्षात आलंच असेल, यात आपल्यापैकी कोणी असू शकतात की ज्यांची अशी फसवणूक झालेली असेल, तर या आमिषाला बळी पडू नका असा मी संदेश या माध्यमातून देईन. आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातोय हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे की पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये जो दुरावा काही प्रमाणात आहे, कारण पोलीस म्हटलं की लोक घाबरतात, तर मी म्हणतो पोलिसांना का घाबरावं? तुम्ही जर निष्कलंक असाल ना तर पोलीस मित्रच आहेत आपले आणि समाजासाठीच आहेत पोलीस. विनाकारण पोलीस कोणाला त्रास देत नाहीत, हे समाजासाठी पोलीस आहेत आणि त्याचा आपण कसा वापर करून घ्यावा किंवा त्यांची कशी मदत घ्यावी हे आपल्या हातात आहे. पोलिसांची भीती त्यालाच असावी जो समाजासाठी चुकीची कामं करतो, चोऱ्या माऱ्या करतो, लूटमाऱ्या करतो, त्याला पोलिसांची भीती असावी, अन्यथा पोलीस मित्रच आहेत. तर धन्यवाद असे कार्यक्रम राबवल्याबद्दल. खरं तर ही कन्सेप्ट मलाही आवडली. याच्या अगोदर मी ठरवलं होतं की असा कार्यक्रम आमच्या अँटी करप्शन बोर्डतर्फे आम्ही राबवणार होतो, पण त्यापूर्वी साहेबांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे, पण तरी काही हरकत नाही, यानंतर आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम राबवू, त्यासाठी साहेबांची आम्हाला मदत लागेल. आमच्या टीमचे काही सभासद येत आहेत, तर त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करेन आणि साहेबांनी मला या ठिकाणी बोलून मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल म्हस्के साहेबांचे हार्दिक आभार. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या होणार आहे. अजून काही अडीचशे विद्यार्थी येतात, आमच्या दादांनी सांगितलं की अडीचशे विद्यार्थी अजून या ठिकाणी येत आहेत, तर सर्वांचं स्वागत आहे या कार्यक्रमाला. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. विद्यार्थी मित्रांनो, या पुढे या या. जिल्हा विधी प्राधिकरण आहे, महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरण यांच्यासोबत त्यांनी कोऑर्डिनेट केल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त सरांची त्यांनी रितसर परवानगी घेतलेली आहे पोलीस आयुक्तालय ठाण्यामध्ये. आणि हा एकोणतीस तारखेचा कार्यक्रम पोलीस आयुक्तालयामध्ये पस्तीस पोलीस ठाणे आहेत, हा सगळीकडे एकाच वेळेस सकाळी दहा ते चारच्या चार वाजेपावे तो राबविला जात आहे. तर उत्तम संकल्पना आहे, याचा प्रत्येकाने निश्चित फायदा होईल या सर्व गोष्टीचा. परत खूप खूप धन्यवाद. सिंग सरांना विनंती करतो विद्यार्थ्यांना जे काही कायद्यासंबंधित ज्या गोष्टी असतील त्या थोडा त्यांच्यासोबत संवाद साधावा.
धन्यवाद सर. एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नमस्कार, अ, माझं नाव ॲडव्होकेट रमाशंकर सिंग आणि एक हा विषय असा आहे की मी स्थानिक आहे कोनगावातला आणि आज जे सरांनी जे विषय सांगितला, जे पूर्ण आपला आजचा उपक्रम आहे, जे ग्लोबल केअर फाउंडेशनपासून आपले आज शाळेपर्यंत पोहोचलेला आहे, तो आहे visit my police station. Visit my police station हा उपक्रम हा प्रत्येक नागरिकांसाठी अशी सुवर्ण संधी आहे का सगळे आज पोलीस स्टेशनला येऊन प्रत्येक विषय जे पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस ठाण्यामध्ये डिपार्टमेंटल वर्क असतात किंवा नागरिकांसाठी काय काय विषय आहे जे तुम्हाला किंवा आम्हाला कधी विषय साधारण समयेत आपण जाणीव घेता येणार नाही आपल्याला, त्यासाठी आज व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा उपक्रम ग्लोबल केअर फाउंडेशनपासून हा पूर्ण स्थापना केलेली आहे. आता हा विषय असा आहे का आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जेवढे डिपार्टमेंटल वर्क असतात, डेस्क ऑफिसरपासून ते स्टार्ट होऊन शेवटी स्टेशन हाऊस ऑफिसर जे असतात त्यांच्या विषयपर्यंत पूर्ण एक कसा कोऑर्डिनेटेड वर्क असतो, कसा पूर्ण रिजन त्यांना ते हँडल करायचा असतो आणि डिपार्टमेंटल जे वर्क आहेत पोलीस स्टेशनचे ते कसा त्यांना पूर्ण एक प्रोजेक्ट करून त्यांना इम्प्लिमेंट करावा लागतो, हा विषय आपल्याला आज समजून घेण्याचा आहे. इकडं प्रत्येक स्टुडंट आता सगळे इकडं बसलेले आहेत. मी एक छोटीशी तुम्हाला एक अ, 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 माहिती देतो. आता थोड्या दिवसापूर्वी नाकोडा आपल्याला शाळा माहीत आहे सगळ्यांना, तिकडे शाळेत एक कार्यक्रम होता, तेव्हा कोर्टातून आम्हाला तिकडं एक प्रोग्रामासाठी असिस्ट करायला आम्ही तिकडं आलेलो. तिकडं सेशनचे ठाण्याचे जज होते, आपले इकडचे माननीय जे एम एफ सीचे पण जज होते आणि माननीय सर पण होते, म्हस्के साहेब. मी एक हा विषय असा सांगतोय का आपले रिजनमध्ये, आपल्या एरियामध्ये आपण जेव्हा बोलतो का स्टुडंट जे असतात, लहान मुले जे असतात, ते एक आरसा असतो. आपले जेवढा आपले जे इकडचे नियम कायदे, आपला समाज, आपली सोसायटी कसा काय दिसून येते, तसा एक लहान मुले त्याचे आरसा असतात.
जेव्हा मी बघितलं तिकडं, मी स्वतः तिकडं उभा होतो आणि समक्ष मी जे पाहिलं का सगळे येऊन गेले तिकडचे, आपले जजेस साहेब होते, बाकीचे जे डिपार्टमेंटल सगळे येऊन गेले तिकडं. स्टुडंटचा एक नॉर्मल रिस्पॉन्स होता का सगळ्यांनी जसं आता सांगितलं का टाळ्या वाजवता, टाळ्या सगळ्यांनी वाजवला. पण जेव्हा म्हस्के साहेब आले तेव्हा स्टुडंटचा रिस्पॉन्स असा होता का जसं एक घरासारखा संबंध होता का आमचा घरचा कोणतरी मोठा आलाय आणि त्याचा आधार बघून आम्ही सर्व ते चेहऱ्यावर जे एक स्माईल होती सगळ्यांची स्टुडंट्सची, ते बघूनच आम्हाला असं वाटलं. आणि जे learned J M F C साहेब मॅडम होती आणि जे माननीय जज साहेब होते ठाण्याचे सेशन जज, तेही लक्षात त्यांचे पण लक्षात आले का इकडं पोलीस स्टेशनचा आणि स्पेशली म्हस्के साहेबांचा जसा कोऑर्डिनेशन आहे आपल्या रिजनमध्ये, आपल्या एरियामध्ये, आणि तेही लहान मुलापर्यंत पोचलेलं आहे. त्यांना बघून जसा रिस्पॉन्स लहान मुलं देत आहेत, म्हणजे त्यांचा असा नाही का आज प्रोग्राम आहे म्हणून त्यांचा कोऑर्डिनेशन आहे, म्हणजे त्यांचा नेहमीचा पहिल्यापासूनच कोऑर्डिनेशन आहे आणि ते सगळ्यांच्या लक्षात गेलं त्या टायमाला. तर हा जे आपण बोलतो व्हिजिट माय पोलीस स्टेशनचा उपक्रम का म्हणजे visit my police station, police station येऊन तुम्ही माहिती घेणं आणि सर्व विषय जाणून घेणं, तर हा एक भाग आहे. पण पोलिसांचा जे कर्तव्य आणि पोलीस जसं ते कर्तव्य पाळतायत, आपल्याला बरेच विषय ऐकायला भेटतो. आपण मोबाईलमध्ये आज इंस्टाग्राम न्यूजमध्ये सगळे विषय आपल्याला बघायला भेटतो, पण जे शंभर विषय आपल्याकडे येतात ते कधी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पण तसे दहा हजार विषय असतात पॉझिटिव्ह जे कधी आपल्या समोर येतच नाही. पोलिसांना दिवसात किंवा पोलीस दिवसभर ते काम कसं पुढे घेतात आणि कसं ते टास्क कंप्लीट करतात ते आपल्याकडे कधी येणार नाही तो विषय, कारण त्यांना हे पोलिसांचं एक कर्तव्य आहे का ते काम करून घेणे आणि काम कंप्लीट करून घेणे, नंतर त्याच्या कामात जे काय आहे ते सगळ्यांच्या समोर ते सांगून देण्याचं काम नसतं. त्यांचं ते काम त्यांना करायचं आहे आणि ते त्यांचं कर्तव्य समजून ते करतात ते काम. आणि हा विषय आपण जेव्हा सांगतो का दोन नियम आणि कायदे आणि कानून हा सुरुवात होतो, म्हणजे कानूनची किंवा आपण बोलू नियम कायद्याची पहिली पायरी असते, पहिली शिडी असते ते पोलीस स्टेशन असतं. कारण कंप्लेनंट जेव्हा पण कधी पण येतात पोलीस स्टेशनला, पहिली फिर्याद पहिली फिर्याद त्यांची जी येतात ते पोलीस स्टेशनला, कोर्टचा भाग नंतर. पण जे काय कोऑर्डिनेशन असतो, आम्ही स्वतःहून आज प्रॅक्टिसमध्ये आहोत, आम्ही बघतो का फिफ्टी फिफ्टी पर्सेंट कोऑर्डिनेशन आहे. म्हणजे केव्हाही आपण न्याय अन्याय हा विषय बोलायला एक छोटा शब्द आहे का न्याय झाला का नाही, अन्याय होतोय त्यामध्ये, पण जेव्हा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट कोऑर्डिनेशन असतो पोलीस स्टेशन आणि कोर्टाचा, तेव्हा जाऊन त्याचा काहीतरी एक निष्कर्ष किंवा निकाल येतो.
तर हा मला असं सांगायचं आहे का आजची जी सुवर्ण संधी आहे व्हिजिट माय पोलीस स्टेशनचा, हा सुवर्ण संधी सगळ्यांनी त्याचा फायदा घेऊन घ्या. सगळ्यांनी जी माहिती तुम्हाला जी माहीत करायची ती माहिती काढून घ्या आणि ते असं नाही का म्हणजे माहिती फक्त माहितीसाठी घ्या. तुमच्या मनात काही पण प्रश्न असेल ते आमचे लॉ स्टुडंट आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता, जे डिपार्टमेंटल सर्व्हिसमध्ये पोलीस सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता आणि बाकीचे जे उपक्रम आहेत ते सर्वपणे तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ते व्यवस्थित तुम्हाला माहिती देतील. तर एवढा बोलून मी माझा शब्द इकडं क्लोज करतो. धन्यवाद. आणि आजचा व्हिजिट माय पोलीस स्टेशनचा हे उपक्रम ग्लोबल केअर फाउंडेशनपासून मिराज अहमद सरांकडून जे आहे दोन शब्द प्लीज ते पण बोलतील.
Thank you, sir. Thank you very much for your kind words. It's an honor and a great pleasure. आप सभी डाइस पे मौजूद सदस्य और हमारे प्यारे बच्चे, इन सभी के बीच में एक बोल, बोलने का और अपनी बात रखने का मौका मिला. मैं आप सभी ने अपना वक्त निकाल करके आए, मैं उसके लिए शुक्रगुजार हूँ. Thank you very much for the same and really a big round of applause for Maske sir कि ग्राउंड लेवल की इतनी अच्छी पकड़ होना और uh, हर एक नागरिक तक पहुंचना, ये अपने आप में बड़ी कमाल की बात है. तो एक ढेर सारी तालियां मस्के सर के लिए. मस्के सर ने आपके एंटरटेनमेंट के लिए और एक अच्छे प्रेजेंटेशन के थ्रू कुछ अच्छे व्यूज़ जो है आपको देने के लिए एक प्रेजेंटेशन टीम भी जो है यहाँ पे तैयार की है. मैं चाहूँगा कि जो टीम हमारी ड्रामा प्रेजेंट करने वाली है वो प्लीज़ फ्रंट में आए. ड्रामा प्रेजेंट साइबर क्राइम के ऊपर और एक लीगल अवेयरनेस के माध्यम से एक ड्रामा आप सभी के बीच जो है वो प्रेजेंट होने वाला है.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.